नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय एनडीटीव्ही मराठीचं विशेष बातमीपत्र महाराष्ट्रनामा. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय, याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार आहोत. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त भागात युद्ध पातळीवर मदत कार्य सुरू केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केल्यानुसार एकतीस लाख शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. यापैकी एक हजार आठशे एकोणतीस कोटी जिल्हा स्तरावर वितरित झालेले आहेत आणि पुढील आठ ते दहा दिवसात ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. नुकसान भरपाईच्या निकषांमध्ये शिथिलता आणल्यानं पंचनामे होताच शासकीय आदेशाची वाट न पाहता त्वरित मदत दिली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेऊन राज्यातील महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. प्रामुख्यानं अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी त्यांनी केंद्राकडे भरीव आर्थिक मदतीची मागणी केली आहे.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आश्वासन दिलं. यासोबतच राज्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या तीन संरक्षण कॉरिडॉर म्हणजे पुणे छत्रपती संभाजीनगर, अमरावती नागपूर आणि नाशिक धुळेला त्वरित मंजुरी मिळावी अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केली. तसंच गडचिरोली पोलाद सिटी प्रकल्पाला चालना देण्यासाठी नियमांमध्ये सवलत सुद्धा मागितली. मुंबईतील सार्वजनिक उपयोगासाठी दहिसर येथील अठ्ठावन्न एकर जागा महापालिकेला हस्तांतरित करण्याचा मुद्दाही या बैठकीत मांडण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच मुंबई दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रो तीनचा शुभारंभ होणार. राज्यात सुरू असलेल्या विविध महत्त्वपूर्ण विकास कामांच्या प्रकल्पांचा आढावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला. या बैठकीत पुणे मेट्रो लाईन तीन, कामगार भवन, कृषी भवन, सहकार भवन, Pune Nashik semi high speed railway, Lonavala skywalk, Ratnagiri बंदर आणि वीर लहुजी साळवे वस्ता स्मारक पुणे या प्रमुख प्रकल्पांच्या सद्यस्थितीची माहिती घेण्यात आली. प्रशासकीय यंत्रणांनी परस्पर समन्वय साधून कार्यक्षमतेनं काम करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारत संचार निगम लिमिटेड बीएसएनएलच्या स्वदेशी फोर जी मोबाईल नेटवर्कचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन. गर्व से कहो ये स्वदेशी है या घोषणेसह सुरू झालेलं हे नेटवर्क आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या उद्घाटन कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दोन हजार चारशे अठ्ठावन्न मेगावॅट क्षमतेच्या चारशे चोपन्न सौर ऊर्जा प्रकल्पांचं ऑनलाईन लोकार्पण संपन्न झालं. शेतकऱ्यांच्या ऊर्जेची गरज पूर्ण करण्याच्या उद्देशानं हा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज उपलब्ध होईल, ज्यामुळे शेती अधिक शाश्वत बनेल. ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी बाराशे बावन्न पूर्णांक नव्याण्णव कोटींच्या विकास तरतुदीस मान्यता देण्यात आली. मुंबई महानगर क्षेत्रातील वाढत्या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी एम एम आर डी A मार्फत तज्ज्ञ समिती नेमण्याचं बैठकीत निश्चित झालं. सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शाळांचं स्मार्ट रूपांतरण, वाहतूक कोंडी नियंत्रणासाठी ड्रोन आणि ए आय आधारित प्रणाली विकसित करणं आणि शासकीय कार्यालयांचं सौर ऊर्जेद्वारे सौरीकरण करणं हे महत्वाचे निर्णय घेण्यात आले. तसंच ठाण्यातील एकोणचाळीस पर्यटन स्थळांच्या विकासासह छत्रपती शिवाजी महाराज शक्तीपीठ मराडेपाडा विकास आराखड्यासाठी ऐंशी कोटींच्या तरतुदीला मंजुरी मिळाली आहे. जिल्ह्याची पाण्याची मागणी पूर्ण करण्यासाठी काळू धरणाच्या कामाला गती देण्याचे निर्देशही उपमुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली प्रस्तावित पॉड टॅक्सी सेवेसंदर्भात बैठक झाली. वाढत्या शहरीकरणामुळे नागरिकांना लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी ही सेवा पुढील महत्वाची पायरी ठरेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कुर्ला ते वांद्रे स्थानकादरम्यान असलेल्या बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणजेच बीकेसी मध्ये ही सेवा कार्यान्वित करण्याचं नियोजन आहे. भविष्यातील बुलेट ट्रेन स्टेशनमुळे या भागातील प्रवासी वर्दळ वाढणार आहे. तर हा होता या आढावा. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तोवर नमस्कार.